विरोधक ज्या पद्धतीने म्हणतायत की निवडणुका पुढे ढकला, तर मला त्यांची ही मागणी ही अभ्यास न झाल्यामुळे परीक्षा पुढे ढकला असं म्हणणाऱ्या ढ विद्यार्थ्यांच्या सारखी वाटते. म्हणजे परीक्षेमध्ये कमी मार्क मिळाले की मग ढ विद्यार्थी काय करतो? तो म्हणतो की शिक्षकांनी चांगलं शिकवलंच नव्हतं, तो म्हणतो की प्रश्न आउट ऑफ सिलेबस आले होते, तो म्हणतो की तपासणाऱ्यांनी चांगलं तपासलं नाही, पण तो कधीही हे मान्य करत नाही की बाबा मी अभ्यास केला नव्हता. विरोधी पक्ष अशाच ढ विद्यार्थ्यांसारखं वागतायत, त्यांचा अभ्यास कच्चा आहे, महाराष्ट्राच्या जनतेच्या प्रश्नांचा अभ्यास कच्चा आहे, त्यामुळे ते कधी निवडणूक आयोगाकडे बोट दाखवतात, कधी मतदार याद्यांच्याकडे बोट दाखवतात. पण आम्हाला विश्वास आहे, ज्या पद्धतीनं कालच म्हणजे नक्षलवादी भूपतीने आत्मसमर्पण केलं, अगदी त्याचप्रमाणे हे उचापती करणारे कुरापती विरोधक येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ते नक्कीच आत्मसमर्पण करतील हा विश्वास आम्हाला.